गेल्या 5 वर्षात मला असं वाटतं की एक आपल्याला आठवत असेल तर नंबर 1 मतदारसंघ बनवू अशा प्रकारचं आश्वासन वरळीकरांना दिलेलं, पण वरळीकरांच्या तोंडाला पानं पुसण्याच्या व्यतिरिक्त काही काम झालेलं नाही आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी ही सर्वच राजकीय पक्ष जोरदारपणे करत आहे. यामध्ये आपण पाहिलं तर अनेक मतदारसंघांकडे राजकीय पक्षांनी आपली मोर्चेबांधणी देखील करायला सुरुवात केलेली आहे. यामध्येच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील Mumbai तल्या वरळी मतदारसंघाकडे आपलं लक्ष लावलेलं आहे आणि यामध्ये मनसे नेते Sandeep Deshpande यांनी लवकरच वरळी विजन आता ते लॉन्च करणार आहेत. याच संदर्भात बोलण्यासाठी माझ्याबरोबर मनसे नेते Sandeep Deshpande सर आहेत. देशपांडे सर, आपण पाहतोय आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सगळेच जण करतायत, तुम्ही खास विशेष लक्ष दिलंय वरळीकडे.
नाही, निश्चित असं आहे की सन्मान्य राजसाहेबांनी जाहीर केलेलं आहे की वरळी मतदारसंघ आम्ही लढवतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवतोय, त्या दृष्टीने त्याची तयारी चालू आहे. त्याच तयारीचा भाग म्हणून विजन वरळी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल तर गेले 2 महिने आम्ही सातत्याने पूर्ण वरळी मतदारसंघात फिरतोय, लोकांना भेटतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. तर ह्या समस्या नेमक्या काय आहेत, ह्याच्यावर काय उपाययोजना करता येऊ शकते, याची सोल्युशन्स काय असू शकतात, याचा एक प्रयत्न आम्ही विजन वरळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. सन्माननीय राजसाहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन शनिवारी संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे 21 तारखेला, 21 सप्टेंबरला संध्याकाळी 5 वाजता जांभोरी मैदान येथे साहेब करणार आहेत आणि साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाला.
सर, या मतदारसंघामध्ये माजी मंत्री आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे स्वतः आमदार आहेत. त्या ठिकाणी आणखी 2 आमदार असताना देखील काय वाटतं की कोणती कामं त्या मतदारसंघामध्ये झालेली नाहीत आणि त्यांचं खरंच दुर्लक्ष त्या मतदारसंघाकडे झालं?
गेल्या 5 वर्षात मला असं वाटतं की एक आपल्याला आठवत असेल तर नंबर 1 मतदारसंघ बनवू अशा प्रकारचं आश्वासन वरळीकरांना दिलेलं, पण वरळीकरांच्या तोंडाला पानं पुसण्याच्या व्यतिरिक्त काही काम झालेलं नाही आहे. तुम्ही बघाल तर आज SRAचे 25-25 वर्ष रखडलेले प्रोजेक्ट आजही तसेच आहेत. रिडेव्हलपमेंटच्या विषयात लोकांना अजून माहीत नाही. BDD चाळीमध्ये लॉटरीचा प्रचंड मोठा गोंधळ आहे. कधी याची लॉटरी काढतात त्याची कॅन्सल करतात, कधी याची काढतात त्याची कॅन्सल करतात. हा सगळा गोंधळ BDD चाळीत आहे. वरळी कोळीवाड्यांकडे त्यांच्या ज्या समस्या आहेत तिकडे लक्ष दिले गेलं नाही. आज खाजगी शाळा जर वरळीकरांना कुठे जायचं असेल तर खाजगी शाळांसाठी त्यांना जायला खाजगी शाळा नाही आहेत, मग त्यांना मग दादर किंवा या साईडला यावं लागतं. म्हणून ह्या अशा अनेक समस्या आहेत आणि या समस्यांचं काय सोल्युशन असू शकतं या संदर्भातला हा प्रयत्न हा विजन वरळीच्या माध्यमातून आम्ही करतोय.
सर, अद्याप आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वरळी मतदारसंघामधला कॅन्डिडेट म्हणून तुमच्याकडे सगळेजण पाहतायत, तशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात आहे.
तुम्ही प्रतिस्पर्धी म्हणजे माजी मंत्री आदित्य ठाकरे, समजा तुम्हाला तिकीट मिळाली तर कसं आव्हान समजताय आणि तुम्ही कोणत्या प्रश्नांकडे लक्ष देणार आहात प्रामुख्याने?
मुळात असं आहे की पहिली गोष्ट तर सन्मान्य राजसाहेब ठरवतील तो उमेदवार असेल. आम्ही एक महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करतोय तिकडे. पण मुळात असं आहे की त्या मतदारसंघात जे प्रॉब्लेम्स, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे लक्षच दिलेलं गेलं नाही आहे. आज त्यांचं ऐकणारच कोणी नाही. भले 3-3 आमदार असून तिथे लोकांकडे लक्ष दिलेलं नाही, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या नाही आहेत, त्याच्यावर सोल्युशन काढायचा प्रयत्न केलेला गेला नाही. सर्वप्रथम प्राधान्य मनसेचं हेच असेल की लोकांशी संपर्क साधून, लोकांच्या सातत्याने संपर्कात राहून काय त्यांच्या समस्या आहेत आणि त्यातनं काय मार्ग निघू शकतो याच्यावर विचार करणं आणि तसा प्रयत्न करणं.
तुम्हाला तिथे तिकीट मिळाली पक्षाकडून तर तुम्ही कसं लढणार आहात आणि आव्हान समजता का शिवसेनेत?
नाही, मुळात असं कोणाचं आव्हान नाही आहे आणि कुठलाही मतदारसंघ हा कोणाची जागीर नाही आहे. जनता ठरवेल तोच आमदार होतो आणि जनतेच्या मनात काय आहे ते येणाऱ्या दिवसात कळेल.
जनतेच्या मनात नक्की काय आहे ते येणाऱ्या दिवसात कळेल. सध्या तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांचे प्रश्न आहेत, लोकांच्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आता भर दिलेला आहे आणि त्यामुळेच आगामी काळामध्ये वरळी विजन लवकरच लॉन्च केलं जाणार आहे आणि यामध्ये लोकांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्यावर भर हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असणार आहे. कॅमेरामन अजित सह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.